नॉर्थ इंडियामध्ये वगैरे लोकांचा त्याला विरोध आहे, म्हणजे उत्तर भारतीयांना विरोध करण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळं मुस्लिमांना विरोध करणारी भूमिका त्यांनी घेतलेली असल्यामुळं त्या समाजामध्येही जी काही सिम्पॅथी आहे ती थोडी कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं व्यक्तिगत राज ठाकरेची काही माझी दुश्मनी अजिबात नाही आहे, परंतु त्यांना घेण्यामुळं काय फारसा फायदा होणार नाही. मुस्लिम मतदार नाराज होऊ शकतात आणि उत्तर भारतीय बरेच नाराज होऊ शकतात.
राम मंदिराचं लोकार्पण हे लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच केलेलं आहे असाच आरोप होतोय.
आता आरोप होतो म्हणजे राम मंदिराचं काम जे आहे ते संपलेलं आहे आणि निवडणुका तर अजून एप्रिल मे मे मध्ये आहे. त्यामुळं निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राम मंदिराचं उद्घाटन ठेवलं असं अजिबात नाही आहे. तर ते ज्यावेळेला कोर्टाचा निकाल आला, सुप्रीम कोर्टाचा, त्यानंतर जी ट्रस्ट आहे त्या ट्रस्टने ते काम सुरू केलं, अनेक लोकांनी त्याला मदत केली आणि ते काम जे आहे ते काम आता पूर्ण झालेलं असल्यामुळं उद्घाटन ते होतं आहे. निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून अजिबात हे उद्घाटन होत नाही आहे आणि राम मंदिरावर आम्हाला राजकारण करायचं अजिबात नाही. हा लोकांचा सेन्सिटिव्ह असणारा अशा पद्धतीचा प्रश्न आहे आणि याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं, तो काय बी जे पीचा विषय अजिबात नाही आहे. परंतु नरेंद्र मोदींच्या काळामध्ये हे राम मंदिर होत आहे हे सगळा देश पाहतो आहे. त्यामुळं पण निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला नाही.
तुम्ही जाणार आहात कार्यक्रमाला?
मला अजून काही निमंत्रण आलेलं नाही, पण मला निमंत्रण येईल. निमंत्रण आलं तर मी जाणार, कारण मी ज्या ज्या मी जसं आंबेडकराईट आहे, मी बुद्धिस्ट आहे, पण सर्व धर्मियांचा आदर करण्याची भूमिका बाबासाहेबांनी आम्हाला शिकवलेली आहे. त्यामुळं आमच्या बुद्ध मंदिरामध्ये उद्घाटनाला अनेक वेळेला अनेक नेते येतात. तसे मला वाटतं की एक दुसऱ्याच्या आनंदामध्ये सहभागी व्हायला हरकत नाही आहे. त्यामुळे मला निमंत्रण आलं तर नक्की मी त्यासाठी जाणार आहे.
कलानगरच्या कला
शिवसेनेला आमंत्रण आलं नाही, शिवसेनेच्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली, तशी तुमची काही नाराजी नाही?
मला वाटतं की आलं नाही म्हणजे येईल, अजून सगळ्या लोकांना निमंत्रण देण्याचं काम सुरू आहे. त्यामुळं सगळ्या नेत्यांना निमंत्रण जाणार आहे, सगळ्या नेत्यांनी त्या ठिकाणी पोचावं आणि निमंत्रण कोणाला नसेल तर नक्की त्यांना द्यायला तर सांगू आपण. असं निमंत्रण कोणाला मिळणार नाही असं नाही आहे. त्यांना माहिती आहे की कोणत्या राज्यामध्ये कोणते पक्ष आहेत, कोणते नेते आहेत, त्या सर्व नेत्यांना निमंत्रण येणार आहेत आणि ज्यांना आली नसतील त्यांना नंतर येतील. निमंत्रण आलं तर त्यांनी जावं अशा पद्धतीने त्यांना विनंती आहे.
आपण काही त्याच्यामध्ये मध्यस्थी करणार आहात का? उद्धव ठाकरेंना याबाबत निमंत्रण?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.